आज आपण aandhali dharan परिसरामध्ये या ठिकाणी उभे आहोत. या ठिकाणी भारताचे पंतप्रधान सन्माननीय narendra modi यांच्या हस्ते या ठिकाणी पाणीपूजन सोहळा होणार असून आपल्याला समोरच्या बाजूला दिसतंय कृष्णेचं पाणी या मानगंगेमध्ये aandhali धरणामध्ये आलेलं आहे. या ठिकाणी पाणीपूजन सोहळा होणार आहे आणि या सोहळ्याची जय्यत तयारी प्रशासनाकडून सुरू असून या ठिकाणी बिदाल बोडके आंधळी या परिसरातील ग्रामस्थ नेते मंडळी या ठिकाणी उभे आहेत, शेतकरी आहेत. यांचे आपण ओळख करून घेऊन त्यांचं या कार्यक्रमाबद्दल, या पाणीपूजन सोहळ्याविषयी यांचं काय मत आहे या ठिकाणी आपण जाणून घेऊया. पहिल्यांदा या ठिकाणी बिदाल गावचे ग्रामस्थ आणि युवा नेतृत्व सन्मान्य प्रतापसिंह भोसले यांना आपण प्रश्न विचारावे की आमदार jaykumar gore यांच्या माध्यमातून या ठिकाणी कृष्णेचं पाणी मानगंगेला आलेलं आहे. हजारो वर्षाचा आपला या ठिकाणी दुष्काळ हटलेला आहे, लोकांच्या मध्ये आनंदाचं वातावरण आहे. आमदार jaykumar gore यांच्या कार्याविषयी किंवा या पाण्याच्या पूजन सोहळ्याविषयी तुमचं काय मत आहे, थोडंसं मनोगत व्यक्त करा.
गेले अनेक वर्ष प्रतीक्षित असणाऱ्या या योजनेचा शुभारंभ माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते होणार आहे. खरं पाहिलं तर 95 साली युती शासनानं या योजनेला परवानगी दिली. त्यानंतर गेली 30-35 वर्षे या योजनेच्या कामासंदर्भात अनेक जणांनी पाठपुरावा केला, परंतु गेले 14 वर्ष सातत्यानं पाठपुरावा करणारे आमदार jaykumarजी gore यांच्या प्रयत्नाला अखेर हे यश आलं आणि खऱ्या अर्थानं कृष्णामाई मानगंगेला मिळाली. खरं सांगायचं तर गेले अनेक वर्ष, हजारो वर्षा पूर्वीपासून सुद्धा ज्यांनी स्वप्न पाहिलं नव्हतं असं स्वप्न प्रत्यक्षात उतरतंय आणि हे स्वप्न आमदार jaykumar गोरेंच्या माध्यमातून या मान तालुक्याला एक नवसंजीवनी, एक वेगळीच ओळख निर्माण करणारा असा हा प्रकल्प की गेले अनेक वर्ष मानवासीय ज्या योजनेची प्रतीक्षा करत होते. आणि ही मानगंगा म्हणजे आपण जसं त्या एखाद्या नदीचे देणगी आपण म्हणू, तशी मानगंगा नदी ही मान तालुक्याची देणगी आहे आणि या मानगंगेला आता कृष्णामाई येऊन मिळते. म्हणजे सातत्यानं ज्या गोष्टीचा पाठपुरावा आमदार साहेबांनी केला ती गोष्ट प्रत्यक्षात उतरते. खरंच माणदेशी जनतेच्या वतीनं मी आमदार साहेबांचं खूप मोठं धन्यवाद मानतो की या योजनेला त्यांनी केलेला पाठपुरावा आणि त्याला मिळालेले यश आणि पंतप्रधान मोदींच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ हा दुग्ध शर्करा योग आहे. आणि या ठिकाणी माणदेशी जनता अतिशय मनापासून आमदार साहेबांना धन्यवाद देते आणि त्यांच्या कार्यास आम्हा माणदेशी वासियांचा सलाम.
या ठिकाणी बिदालचे प्रगतशील बागायतदार आणि ज्येष्ठ नागरिक जगदाळे दादा आपलं या कार्यक्रमासंदर्भात, पाणी पूजन सोहळा संदर्भात आपलं मत व्यक्त करतील.
गेली 35 वर्षे ज्या पाण्याची आपण वाट पाहत होतो ते पाणी कित्येक नेत्यांनी, उदाहरणार्थ शरद पवारांनी, की पाणी हे सूर्य चंद्र जोपर्यंत आहे तोपर्यंत येणार नाही ही भाकीत केलं होतं आणि ते खोटं ठरवून jaykumar gore भाऊनी या पाण्याला मुहूर्तमेढ म्हणून 19 तारखेला पंतप्रधान narendra modi यांच्याकडून हस्ते उद्घाटन करून त्याचं पूजन करणार आहेत. त्याच्यामुळं एवढा मोठा आनंद man तालुक्याला झालेला आहे की न भूतो न भविष्यती.
या
काय नाही, हे पाणी बघितल्यानंतर खरंच आम्हाला समाधानच वाटतंय आणि आमचा पूर्णतः दुष्काळ संपलाय. आता बऱ्याच ठिकाणी प्यायच्या पाण्याची सुद्धा ओरड झालेलीच आहे, पण आम्ही अक्षरशः आमची जी शेती आहे या पाण्याने भिजवतो आणि लोकांना टँकरनं पाणी पिण्यासाठी चाललंय. आणि हे विशेष म्हणजे या पाण्याचे पुण्य आहे आमदार आमचे jaykumar gore भाऊ यांच्यामुळे हे पाणी इथं आम्हाला बघायला मिळतंय. पाणीच नुसतं पाणीच नाही आणलं, त्यांनी बरीचशीच विकास कामं केलेली आहेत आणि त्यांचा आम्ही धन्यवाद मानतो.
Dahiwadi चे महेश अप्पा कदम या कार्यक्रमाच्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचे या ठिकाणी आपण मनोगत जाणून घेऊया. महेश अप्पा, आपलं या कार्यक्रमाविषयी, या पाणीपूजन सोहळ्याविषयी आपलं काय मत आहे? आपले थोडंसं मनोगत व्यक्त करा.
22 जानेवारीला पंतप्रधानांच्या हस्ते राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला आणि त्याच शुभमुहूर्तावर aandhali धरणामध्ये jaykumar gore भाऊंच्या अथक प्रयत्नातून, मी तर असे म्हणेन की आमचं परमभाग्य आहे असा आम्हाला आमदार लाभला आणि त्या आमदारांच्या अथक प्रयत्नातून aandhali धरणात 22 जानेवारीला पाणी सोडलं आणि त्याच पाण्याचं पूजन करण्यासाठी 19 फेब्रुवारीला शिवजयंतीच्या मुहूर्तावर, शिवजयंती दिवशी भारताचे पंतप्रधान माननीय narendra modi आपल्या मानमध्ये येत आहेत. आम्हाला अत्यंत आतुरता आहे पंतप्रधानांच्या आगमनाची आणि या ठिकाणी aandhali धरणावर कमीत कमी 2 लाख लोक उपस्थित राहतील अशी आम्ही तयारी करतोय. आणि मानसाठी हा सुवर्ण योग आहे, म्हणजे अनेक वर्षांची पृथ्वीच्या निर्मितीपासून कृष्णा येणार, कृष्णा येणार, मानगंगेला मिळणार आम्ही नुसते ऐकत होतो, पण jaykumar भाऊंच्या अथक प्रयत्नातून हा सोहळा 19 फेब्रुवारीला संपन्न होतोय. आम्हा मान वासियासाठी अत्यंत आनंदाचा दिवस आहे आणि येणाऱ्या काळात मान खटावचं राजकारण या पाण्यावरच निवडणुका होतील आणि jaykumar gore प्रचंड प्रचंड बहुसंख्येनं निवडून येतील याबद्दल आमच्या मनात कुठलीही शंका नाही. Thank you.
या भूमिपूजन सोहळ्याच्या ठिकाणी Dahiwadi चे ज्येष्ठ नेते सन्माननीय दिलीप भाऊ जगदाळे आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी आपण मनोगत जाणून घ्या. भाऊ, आपल्याला याविषयी काय बोलायचंय?
हॅलो, इथं man तालुक्यात aandhali dharan ही पूर्वी जरी 20-25 वर्षापूर्वी बघितली तर इथं माणूस सुद्धा उभं राहत नव्हतं. त्या ठिकाणी आज 30 ते 40% पाणी साठा आहे आणि ऐन उन्हाळ्यात जर पाणी वाहताना बघायला मिळालं तर ते मोठं भाग्य समजतो आम्ही. निळे धरणातून येणारं पाणी अतिशय चांगल्या प्रमाणात इथं येते आणि ते इथल्या पाण्यावर पिण्याच्या पाण्याचा बराच प्रश्न सुटणार आहे. शेतीबरोबर तोही प्रश्न मार्गी लागणार आहे आणि याचे संपूर्ण श्रेय आमदार jaykumar gore आणि पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना देण्यात येत आहे. हे जे काम झाले ते भूतो न भविष्य ते काम झालेलं आहे आणि हा जो दुष्काळ आहे तो माझ्या अनुभवानुसार शेवटचा दुष्काळ man तालुक्यात असणार आहे. त्यामुळे ह्याच्यासाठी त्यांचं श्रेय अगदी लाख मोलाचं श्रेय आहे आणि त्यांचे आम्ही लाख लाख ऋणी आहोत. एवढंच.
कायम दुष्काळी असा कलंक असणाऱ्या, कायम दुष्काळी असा कलंक असणाऱ्या या man तालुक्यातील aandhali धरणामध्ये पाणीपूजन होते. खऱ्या अर्थानं अनेक वर्षापासून अनेक प्रतिनिधींनी man तालुक्यामध्ये पिण्याच्या पाण्याचा असेल, पाट पाण्याचा प्रश्न असेल, इथं पाणी आणण्यासाठी खूप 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 प्रयत्न केले आणि खऱ्या अर्थानं जलनायक आमदार jaykumar gore यांच्या प्रयत्नातून या aandhali धरणामध्ये आज पाणी येताना दिसतंय आणि या सुवर्ण क्षणांचं साक्षीदार होण्याचं आम्हा सर्व लोकांना इथं भाग्य मिळालेलं आहे. आमदार jaykumar gore आमदार झाल्यापासून त्यांचा महत्वाचा जो अजेंडा होता, या man तालुक्याला पाणी मिळालं पाहिजे, शेतीला पाणी मिळालं पाहिजे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला पाहिजे, त्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले. प्रशासकीय पातळीवर त्यांनी केलेले प्रयत्न, त्या प्रयत्नाला आज यश आलेलं असून या ठिकाणी जिहे कट्टा परियोजनेचं पाणी वर्धनगडच्या बोगद्याद्वारे मलवडी नेर तलाव ते मलवडीच्या दरम्यान 14 किलोमीटरच्या बोगद्यातून आज मानगंगेला आलेला आहे. भाऊंनी केलेले प्रयत्न खरोखर आज man तालुक्यावर त्यांचे खूप उपकार आहेत. अनेक वर्षापासून दुष्काळी असलेली जमीन ओलिताखाली येणार असून कायम दुष्काळी असलेला हा भाग सुजलाम सफलाम होणार आहे. पाऊस या तालुक्यामध्ये पाऊस नसल्यामुळे, पर्जन्यवृष्टी कमी असल्यामुळे उद्योगधंद्याची निर्मिती नव्हती. अनेक लोकांना, अनेक युवकांना रोजगार निर्मितीसाठी, पोट भरायसाठी मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी तिकडे कामाला जावं लागत होतं. शेती नव्हती, उत्पन्नाचं साधन नव्हतं. जगण्याच्या धडपडीसाठी अनेक वर्ष या जनतेनं काढलेली ससेहेलपट आज या ठिकाणी पूर्ण होणार असून या पाण्यातून उत्कृष्ट शेती होणार आहे, ऊस शेती पिकणार आहे, बागाची शेती होणार असून भाऊंनी खऱ्या अर्थानं या भागाचं चित्र पालटलेलं आज आपल्याला टिकून दिसून येत आहे. आमदार jaykumar gore यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आज या ठिकाणी दिसून येत आहे. त्यांचेच खऱ्या अर्थाने सर्व शेतकरी असतील, ग्रामस्थ असतील, तालुकावासी असतील, खरोखर सगळ्या लोकांनी त्यांना धन्यवाद दिलेले आहेत. आज त्यांनी पाणी प्रश्न आज मिटवलेला आहे. आज आपण या धरणाच्या ठिकाणी उभे आहोत आणि याच गावचे भूमिपुत्र, या बोडके बोराटवाडी गावचे माजी सरपंच, प्रगतशील शेतकरी सन्माननीय वामनराव जाधव यांच्याकडून आपण याविषयी प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार. आज जी या ठिकाणी आपण पाहताय त्या मानगंगेच्या नदीमध्ये आपल्या कृष्णेचं पाणी येऊन पोहोचलेलं आहे आणि मानवाशी दृष्टीनं खरंच आनंदाचा असा क्षण या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या ठिकाणी पाण्यासारख्या महत्त्वाच्या विषयाला भावांनी अतिशय नेटानं प्रयत्न करून हे पाणी आपल्याला या तालुक्यामध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे. तर भावांचं खरंच मनापासून आम्ही आभारी आहोत. बऱ्याच वेळेला हे योजनेसाठी भाऊने आटोकाट प्रयत्न करून निधी खेचून आणून हा निधी योग्य मार्गे लावून या ठिकाणी असं हे काम उभं केलेलं आहे. तर देशाचे पंतप्रधान या ठिकाणी मोदी साहेब 19 तारखेला येत आहेत. त्यांना आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, मानवासियांच्या वतीनं मोदी साहेबांचं या ठिकाणी या क्षेत्रामध्ये सहर्ष सहर्ष असं स्वागत करण्यासाठी तयारीत आहोत. आणि आम्ही भाऊंच्याही कार्यांना या ठिकाणी मनापासून नतमस्तक होतो. भाऊंनी पाण्यासारखा महत्त्वाचा विषय, जिव्हाळ्याचा विषय मान खटावचा सोडवला, त्याबद्दल आम्ही खरंच जननायक आमदार jaykumarji gore भाऊ यांना मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Dahiwadi येथील बाह्य खोत हेही पाणी पाहण्यासाठी आलेले आहेत. तेही आपल्या Mandesh Bhushanशी बोलत आहेत.
भाऊंनी जो शब्द दिला होता तो पूर्ण केलेला आहे आणि त्यासाठी भारताचे पंतप्रधान जे लोकप्रिय पंतप्रधान आहेत ते इथं येत आहेत 19 तारखेला. आणि भाऊंची स्तुती करावी तेवढी कमीच आहे की भाऊंनी जो 2009 साली शब्द दिला होता की man taluka मी दुष्काळ मुक्त करीन, तो भाऊंनी मुक्त केलेला आहे. त्याबद्दल भाऊंचे जेवढे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे.